फोडणीचा भात. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय आहे ती आपण आता पाहू. तर मंडळी नमस्कार, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत फोडणीचा भात. शिळ्या भातापासून बनवला जाणारा एक पारंपरिक आणि गावाकडचा पदार्थ म्हणजे फोडणीचा भात आणि थोडक्यात साहित्यामध्ये तो होतो. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण आता पाहू. भात मी ऑलरेडी बाजूला केलेला आहे आणि हे मी इथे अन्नपूर्णाची पानं कट करून घेतलेली आहेत पाती. त्याला चांगला बासमतीचा फ्ले फ्लेवर येतो आणि कढीपत्ता गावचा आणि हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आणि एक कांदा. कारण माझ्याकडे भात सध्या थोडासाच आहे, अंदाजानुसार मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, परत तुम्हाला मी सांगतो, कढीपत्ता, अन्नपूर्णाची पानं, मिरच्या दोन चार पाच, एक टोमॅटो आणि कांदा. आणि तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही मटारसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. तर आपण आता मी आता हे चिरून घेतो आणि भेटू थोड्या वेळाने. मी आता तेल टाकत आहे. अंदाजे आपल्याला तेल टाकायचं आहे दोन पळी. तेल तापलं का आपण त्यामध्ये राई जिरं टाकू. बारका चमचा राई जिरं टाकलंय. थोडीशी हळद टाकून घेऊ. हळद आपल्याला जरा जास्तच टाकायची, एकदम एक चमचा छोटा. आणि कांदा टाकूया आणि कढीपत्ता आणि मिरची हे सगळं टाकून देऊ. आता मी त्याच्यात लसूण पेस्ट आहे ती पण टाकणार आहे.
आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकतो, पण हे जरा मी ढवळून घेणार, कारण कांदा आणि टोमॅटो आपला शिजायला हवा म्हणून. आता मी यामध्ये मीठ टाकतो. जर तुम्ही भातामध्ये मीठ टाकत असाल शिजताना तर चवीनुसारच टाका. काही जण भात शिजताना मीठ टाकत नाही, आम्ही भात शिजताना मीठ टाकतो. आता मी यामध्ये भात टाकणार आहे. भात आधी मोकळा करून घ्यायचा. भात शक्यतो भात फडफडीत हवा. हा बघा, मी ते आता भात टाकत आहे. अंदाजे माझ्याकडे एक दीड वाटी भात आहे मोठ्या. आपण आता हा चांगला परतून घेऊ. गावची पारंपरिक रेसिपी आहे ही. फोडणीचा भात पटकन होणारा नाश्त्यासाठी. आता मी हा परतून घेतो. चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्या जर गुठळ्या राहिल्या असतील तर त्याही कमी. हां, तुम्हाला जर ह्यामध्ये जर मटार वगैरे टाकायचे असेल, काही जण याच्यात शेंगदाणे टाकतात, मटार टाकतात, तर तुम्हाला ते शिजून घ्यायला हवे.
तुम्ही हा मिरची जर न अवेलेबल नसेल तर मसाल्यावर सुद्धा करू शकता, तो सुद्धा छान लागतो. ती सुद्धा रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. बघा, आपल्या अशा रीतीने आपला छान फोडणीचा भात झाला आहे. मला वाटतं ह्याच्यामध्ये मला थोडासा अजून भात टाकावा लागेल, तो पण मी टाकतो थोडासा. थोडासा मी टाकणार याच्यामध्ये एक्स्ट्रावाला थोडासा फोडणीचा हे साधा भात. जर फडफडीत असेल तर फारच उत्तम. शक्यतो भात फडफडीत करायचा. माझं थोडासा पाणी राहिलं त्याच्यामध्ये. तर मंडळी, आपली रेसिपी तयार आहे. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.